नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या नवीन vlog मध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे संडे आणि आमच्या योगा सेशनमध्ये आज सूर्यनमस्कार असतात. अर्धा तास सूर्यनमस्कार, 15 मिनटं योगा असतो.
चित्तस्य पदेन वाचा मलं शरीरस्य च वैद्यकेन.
Let's all stand up. आज हम लोग करेंगे सूर्य नमस्कार. We are in week 1 और हैप्पी रामनवमी. रामनवमी की आपको बहुत बहुत शुभकामनाएं. आज के सेशन में हम शुरू शुरू में करेंगे थोड़े फास्ट सूर्य नमस्कार और आखिरी में दो स्लो सूर्य नमस्कार करने हैं आज. So when you do very slow Surya Namaskar and hold them, you develop a lot of patience. Plus एक आसन को होल्ड करने का अपना एक अलग फ़ायदा होता है, तो वो आज हम करने की कोशिश करेंगे.
रामनवमीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. रामनवमीचा हा vlog आहे, सकाळची वेळ आहे. तर मी इकडं ग्रीन स्मूदी बनवणार आहे आणि आजच्या स्पेशल vlog मध्ये रामनवमीच्या आमच्या घरामध्ये आम्ही कसं रामनवमी साजरी केली, शिवाय मी आज बनवणार आहे puran poli, त्याचाही छोटासा vlog मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर मंडळी, हा vlog शेवटपर्यंत नक्की बघा. चण्याची डाळ मी इकडं भिजत घातलेली आहे, कारण मी बनवणार आहे आज puran poli. आणि तसेच इकडं मी बटाटे पण उकडत घातलेले आहेत, कारण की सकाळी सकाळी मला पराठे पण बनवायचे आहेत आणि डाळ भिजत घातली, कारण की puran poli करायला मग थोडं इझी जातं. डाळ लवकर उकडली जाते किंवा कुकरला तर तुम्ही शिजवला तर कमी शिट्ट्यांमध्ये उकडली जाते. तर मंडळी, आता हे 3 ग्लासेस तुम्हाला का दिसत आहेत, कारण की आता का दाखवणारच आहे मी आमच्या घरी कोण आलेलं आहे, 3 ग्लासेस का आहेत. एक छोटा जो ग्लास आहे तो आमच्या साहेबांसाठी आहे खास, कारण की ते थोडंसं कमी पितात त्याच्यामुळं. आणि हा ग्लास मी ठेवणार आहे झाकून, थोड्या वेळाने तुम्हाला दाखवणारच आहे हा ग्लास मी कुणासाठी झाकून ठेवलेला आहे ते. गुड मॉर्निंग एव्हरीवन, नमस्कार मंडळी, जय श्रीराम. रामनवमीच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. कसे आहात सगळे? I hope सगळे छान असाल. आणि माझं सगळं आवरून झालेलं आहे. ब्रेकफास्टची इकडे तयारी केलेली आहे. मी aalu paratha बनवणार आहे आणि साहेबांनी आमच्या देवपूजा पूर्ण करून घेतलेली आहे. दाखवते तुम्हाला आमचे प्रभू श्रीराम. आणि हे आमचे छोटे सरकार आलेले आहेत आता वॉकिंग करून. किती वाजले? 9 वाजले. किती वाजता गेलेला? 7 वाजता.
हॅपी रामनवमी.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
aalu paratha.
हां, तर मी इकडे तुम्हाला दाखवत होते आमचे प्रभू श्रीरामांची पूजा. श्रीरामचंद्र कृपालु भजुमन हरन भव भय नवकञ्जलोचनकञ्जमुखकरकञ्जपदकञ्जारुणं. सिया राम सिया राम सिया राम सिया राम. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमता वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. जय श्रीराम. तर असं छान मी उंबरठ्यावरती हळदीचे लेपन करून घेतलं आहे आणि इकडं रांगोळी काढली. जय श्रीराम लिहिले, छोटीशी काढून घेतली रांगोळी. कुंकू सांडलं इथं. तर मंडळी मी आलू पालक पराठे बनवणार आहे. त्यासाठी इकडं मी पालक पण कापून घेतलं आहे, कांदा घेतला आहे, हे बटाटे आहेत. आणि की नाही ह्या कढईमध्ये मी ही तसं वापरत नाही, पण याच्यामध्ये काल मी ना ही घासायची होती म्हणून ही ह्याच्यामध्ये की नाही सोमला पालक काय ते पालक नाही <laughs> बटर पनीरची भाजी बनवलेली आणि पुऱ्या केलेल्या. मग ह्याच्यात थोडंसं तेल राहिलं आहे, तर मग मी ह्याच्यामध्ये की नाही पालक जरासा असा फोडणी घालून घेते आणि मग बटाट्यामध्ये मिक्स करते. असा कच्चा मिक्स करत नाही मी. तर तेल गरम झालं आहे, तर ही अद्रक लसूण आणि मिरची, धने आणि बडीशेपची पावडर आहे, आपण घालूया फोडणीला. याच्यामध्ये घालणार आहे मी पालक. पालक जरा असा अगदी परतून झाला ना, मग त्याच्यामध्ये आपण बटाटे घालणार आहोत आणि थोडं असं परतून घेणार आहोत. त्यामुळे थोडंसं की नाही मॉइश्चर असतं ना पालकामध्ये, ते थोडंसं असं कमी होतं आणि ते ओलसर होत नाहीत पराठे, त्यामुळे लाटायला पण बरं पडतं. तर आता आपण याच्यात मसाले घालूया. तर पहिल्यांदा मी घातलेला आहे कांदा. कोथिंबीर बघू शकताय माझ्याकडं किती दिवस झाले पण अगदी फ्रेश आहे. जवळजवळ 15 दिवस झाले आहे कोथिंबीरीला. डॉली आली तेव्हा आणलेली मी, धुवून स्वच्छ ठेवले, आता ही बारीक करून घालते. थोडासा ओवा घालूया. प्रत्येक वेळी की नाही आलू पराठे वेगळ्या पद्धतीने नेहमी करायची, एकसारखी पद्धत वापरायची नाही, कधीतरी काहीतरी वेगळं चवीचं होते. तर मंडळी याच्यामध्ये मी मसाले पण घातलेले आहेत, पण ते शूट झालं नाही.
घातले. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया व्यवस्थित आणि मग पराठे बनवूया. आपलं सारण रेडी आहे. मग दुपारी मी puran poli बनवणार आहे, म्हणून म्हटलं पालक घालावा याच्यामध्ये, सगळे कार्ब्सच होतात, थोडंसं भाजी पण खाल्ली पाहिजे जेवणामध्ये.
आता करून घेऊया पराठे पटापट.
काय वाढलं नाही कपडे. सोहमने आमच्या बरोबर एक ढीग कपडे आणलेले, ते रात्री आल्या आल्या मी मशीनला लावले. अजून पण धुवायचे आहेत. अजून त्यानं ते चादर वगैरे त्याचं घेऊन आलाय, ते सगळं करायचं आहे. चला आता पराठे करून घेते, कारण की मला की नाही पुरणपोळ्या पण करायची. ते डाळ उकडून घेतलेली आहे. दुपारी पोळ्या दाखवते तुम्हाला मी कशा करते, पण पराठे काही नेहमीच दाखवते. हा एक पराठे बघू शकताय, भरपूर भाजलेला पराठा आणि दही. घे आता घे. बाबाने एवढं दही दिलंयस, खाणार आहेत?
मला काय माहित.
बाबाने जरासं बटर दे की गरम आहे असे टाकू नको.
गरम आहे ग.
हां बस झालं बा. आम्ही खाईल घे, जाड झालेले.
दे मला दुसरा
हे सोमनं आमच्या रेडी करून घेतलेलं आहे. साहेब आमचे रेडी बसलेले आहेत ब्रेकफास्टला. वारं खूप छान सुटलेलं आणि भारी वाटत होतं एकदम योगा करताना. 6:30ला सकाळचं लवकर असतं योगा ना, म्हणजे फक्त सूर्यनमस्कार असतोय. आज मी किती सूर्यनमस्कार केले सांग?
18.
18 केले.
18 ना.
हां, पण अर्धा तास फुल वर्कआउट. तुम्हाला दही एवढं पाहिजे?
कमी कर.
आता घ्या, आता कुठं कमी करताय?
आवडती दही खायला काय.
इकडे बस नको. इकडे बस.
इकडे बस, सोमला बसायला येत नाही तिथं. इकडे मी गूळ किसून घेतला आहे, बटाटे कट करून घेतलेत, त्याच्यानंतर डाळ उकडून घेतलेली आहे आणि ह्याच कुकरमध्ये मी आता ही डाळ शिजवून घेणार आहे. कट काढून घेतलं आहे इकडं आमटी करायसाठी. पुरण शिजवून घेऊया.
तर काही जण की नाही पुरण घोटून घेतात आणि त्याच्यामध्ये नंतर गूळ घालून शिजवून घेतात, पण मी तसं करत नाही. तसं पण करू शकतो आपण, म्हणजे आपल्याला एकदम पुरण असं कोरडं कोरडं हवं असेल तर तसं होतं आहे, पण मी तसं करत नाही. नेहमी डाळ अख्ख्या डाळीमध्ये मी असं गूळ घालते, मग तो वितळून घेते.
हे बघा, अशी पळी उभं राहिली आहे म्हणजे आपलं पुरण झालेलं आहे. आता आपण हे पुरण वाटून घेणार आहोत.
12 वाजलेले आहेत आणि प्रभू श्रीरामांचा जन्म झालेला आहे.
तर अयोध्येमध्ये पण खूप धामधूम आहे श्रीरामांच्या जन्माची आणि अयोध्येमधली ही सीन टीव्हीवरती दाखवत आहेत. खूप भारी वाटते, सगळीकडे असं आनंदाचं वातावरण आहे. प्रभू श्रीरामांचा जन्मोत्सव सगळीकडे साजरा केला जातोय.
करून घेतले मी आणि आता इकडं भात ठेवलाय, भांड्यातच ठेवलाय भात करायला. आता पीठ मळते. तर काल की नाही सगळं दळून घेतले मी, घावनाचं दळलं, ज्वारीचं दळलं, त्याच्यानंतर थालीपीठाचं दळलं, अजून कशाचं गव्हाचं पीठ दळलं, सगळं सगळं काल खूप ना खूपच काम होतं, इतकं पसारा झालेला सगळ्यांना, सगळं काम करून घेतलं काल. आणि आज पुरणपोळ्या करूयात, त्या ताज्या पिठाच्या छान होतात पुरणपोळ्या. आणि काल की नाही सोहम आला तेव्हा म्हणजे तो येणार होता आणि पीठच नव्हतं म्हणून दळायला घेतलं नाही, तर काल खूप गडबड झाली मला, संध्याकाळी दळायला घेतलं. आता घेते पीठ आणि हे करते, भिजवते. हा माझा आहे गव्हाच्या पिठाचा डब्बा, अगदी छान झाले पीठ. थोडासा मी याच्यामध्ये हळद, मीठ आणि मैदा घालणार आहे, अगदी थोडा मैदा. 2 वाट्या गव्हाचं पीठ असेल तर अर्धी वाटी आपण मैदा घालायचा. आणि थोडंसं याच्यामध्ये आपण घालूया मीठ. पीठ ना मी असं पाण्यामध्ये भिजत ठेवते, म्हणजे आमच्याकडे पहिल्यापासून तसंच करतात. पाण्यामध्ये थोडंसं भिजत ठेवलं ना की पीठ असं त्याच्यामध्ये ग्लुटेन चांगलं तयार होतं आणि असतं ऑलरेडी, पण चांगलं त्याच्यामध्ये विकसित होतं ग्लुटेन आणि पीठ चांगलं भिजलं जातं. आता आपण की नाही ह्याला थोडंसं तेल लावायचं. आता याच्यामध्ये आपण पाणी ओतून एक 15 ते 20 मिनटं आपण याला भिजवून घेणार आहोत. पीठ मी पाण्यातनं काढून घेतलेलं आहे, थोडंसं मळून घेतलं आहे, थोडंसं तेल लावून लावून आपल्याला मळून घेणार आहोत, कारण की एकदम अशी पिठामध्ये तार तयार झाली पाहिजे. अशी तेलाचा असा हात लावून आपण आता हे ठेवून देऊया. झालेलं आहे. आता भांडी घासून घेते, खूप भांड्यांचा पसारा झाला आहे. बघा कट्ट्याची आमटी बनलेली आहे. इकडं बटाट्याची भाजी कढईत छोटी थोडीशी होती म्हणून भांड्यात काढून ठेवली आहे. आणि तो भात आहे. चला आता तयारी झालेली आहे, पुरण झालेलं आहे, पीठ पण मळून झालेलं आहे.
आता आणि मी लाटायला तांदळाचं पीठ घेते, कारण पोळी पटकन सरकते म्हणून. आणि आता मी की नाही पापडच्या तळून घेते, जास्त नाही तळत आहे. हे बटाट्याचे पापड गावाकडून आणलेले, चिमणी लावूया, आवाज येईल आता.
बटाट्याचे पापड गावाहून येताना आईने दिले होते मला. आणि की नाही ते काही मी बटाटे म्हणजे पोरं नाही आहेत तर ते खाई होतच नाही, म्हणजे की नाही मी तर खात नाही बटाट्याचे पापड वगैरे, म्हणजे तळणं वगैरे असं सर्रास होतच नाही, खूप कमी होतं पोरं आली कधी तर.
आणि हे की नाही मी डीमार्टमधून आणलेले पापड आहेत, तांदळाचे आहेत हे पापड, डीमार्टमधून आणलेले, चांगले आहेत पण चवीला आणि सगळे तळतात पण अगदी चांगले. डीमार्टचे तसे काही काही जे नळी पापड असतात ना ते अजिबात तळले जात नाहीत. मी आणत नाही ते कधी, खूप वर्ष आधी आणायचे, आता आणत नाही, पण ते तळायचे नाहीत अजिबात चांगले. तर आता पापड झाले, पटपट करून घेऊया. 2 वाजलेत आणि झोपलेत दोघं पण. दूध नाही आहे मुख्य म्हणजे पोळी खायला, कारण दूध आणतच नाही आहे मी आजकाल, दुधाचे सगळंच बंद केलं आहे त्याच्यामुळं. सोमला उठवाले तर उठतच नाही आहे पोरगं. सोमूट
एकतर माझा हा किचन कट्टा खूप छोटा आहे आणि की नाही सामान तिथं मावतच नाही. एकतर बेसिन पण फार जवळ आहे शेगडीपासून आणि मग की नाही इथं सगळं म्हणजे पसारा जेव्हा होतो ना मला काहीच सुचत नाही, <laughs> काहीच काम करायचं सुचत नाही, त्यामुळं की नाही. आणि ह्या बाजूचा जो आमचा सर्विंग प्लॅटफॉर्म आहे ना तो पण छोटाच झाला आहे आणि ते देवघर एका बाजू दोन्ही साईडला हे झाले असल्यामुळं की नाही काय मला की नाही खरंच आता म्हणजे असं मुलं वगैरे आली ना कधी असं जास्त असं काहीतरी वेगळा स्वयंपाक असला तर काही सुचतच नाही.
मी माझं काम करते, दूध आणून ठेवलं काही सांगायचं. पीठ अगदी छान झालेलं आहे, मौसूद.
तर मंडळी मी पोळ्या करताना तुम्हाला बरेच दिवस दाखवलेले नाहीत, म्हणून जे पुरणपोळ्या मी जेव्हा होळीसाठी केल्या होत्या ना, म्हणजे अगदी 10 पुरणपोळ्या केलेल्या मी होळीला, तर त्याचा व्हिडिओ काय मी बनवलेलाच नाही पोळ्या करण्याचा, म्हणजे मला तेव्हाही व्हिडिओ बनवायचा अजिबात मूड नव्हता, मग तेव्हा काय मी बनवलेल्याच नाही आहेत. पुरणपोळ्यांमध्ये की नाही आमच्या घरात खूप सारं पुरण लागतं, त्यामुळं आम्हाला असे कमी पुरण घालून puran poli अजिबात आवडत नाही. आणि आम्हाला की नाही अगदी दुधात आपण घातली तर अगदी कुस्करली पाहिजे अशा टाईपची माझी पुरणपोळी असते. तर नेहमी की नाही असं थोडासा 2 वाटीला अर्धी वाटी मैदा घालायचा, म्हणजे हवा असेल तर घालू शकता, नुसतं गव्हाच्या पिठाची पण पुरणपोळी चांगली होते. फक्त पाण्यामध्ये पीठ थोडा वेळ भिजत घालायचं, चांगलं असं मळून घ्यायचं. आणि मला अगदीच पातळ पुरणपोळी लागते, अजिबात जाड पुरणपोळी आवडत नाही. आणि पोळी जेव्हा आपण लाटतो ना तेव्हा ते हाताने की नाही एकसारखी अशी फिरवून फिरवून लाटायची. आपण चपातीसारखी एकसारखी लाटायला घेतली ना तर पुरण की नाही असं कडेपर्यंत जात नाही बघा, म्हणजे माझं तरी जात नाही बाबा. म्हणजे मी असं जेव्हा ती साईडनं पुरणपोळी आपण पातळ पातळ त्याचे काठ जेव्हा पातळ लाटत जातो ना तेव्हाच पुरणपोळी मोठी पण होते आणि की नाही अगदी पातळ लाटली जाते आणि कडेपर्यंत पुरण जातं त्याचं.
आणि आमच्या घरात माझ्या पुरणपोळ्या आमच्या घरात सगळ्यांनाच आवडतात. काही लोक साखर पण घालतात पुरणपोळीमध्ये, म्हणजे अर्धा गुळ अर्धा साखर, म्हणजे थोडंसं असं चिकटपणा येण्यासाठी किंवा पुरण अगदी चिकटून राहावं पोळीला म्हणून. पण मला असं वाटतं तशी ते काही गरज नाही आहे. आपण नुसतं गुळाच्या पुरणपोळी ना, म्हणजे साखरेची जी पुरणपोळी असते त्याची चव वेगळी असते आणि गुळाची जी पुरणपोळी असते ना त्याची चव वेगळी असते. मला तर गुळाचीच पुरणपोळी आवडते आणि असे पण मी आज एक पुरणपोळी खाणार आहे अख्खी. <laughs> मला शुगर आहे, तुम्हाला माहिती आहे, मी गोड असं काही जास्त खात नाही, पण चालायचं कधीतरी. पण मी आज खरंच एक पुरणपोळी खाणार आहे, ठरवले मी. आणि उद्या जास्त योगा करणार आहे. आणि योगाचं तुम्हाला थोडंसं सांगायचं होतं मला की योगा की नाही मी सकाळी 7 वाजता म्हणजे 7:30चा जो सेशन असतो ना त्याच्या अगोदर मी 12 सूर्यनमस्कार करते रोज आणि नंतर 45 मिनिट्सचा योगा, 100 स्क्वॉट्स असतात ते पण मारते. आणि म्हणजे आता मला थोडी थोडी स्ट्रेंथ वाढवायची आहे. आता 108 सूर्यनमस्काराचा आत्ताच कार्यक्रम झाला तर तो काय मला जॉईन करता झाला नाही, म्हणजे माझ्याकडून 108 सूर्यनमस्कार काय झाले नाहीत, 40 काय 45 झाले फक्त तेवढे. म्हणजे खूप स्टॅमिना लागतो त्याच्यासाठी. आणि कोणतरी माझ्या रिपोर्टविषयी विचारलं होतं की रिपोर्टचं काय झालं म्हणून. माझे रिपोर्ट चांगलेले आहेत, फक्त थोडासा HbA1c वाढला आहे, कारण 5.6 झालेला, म्हणजे अगदीच नॉर्मल झालेला माझा 5.6 म्हणजे अगदीच नॉर्मल लोकांचा असतो तसा. तसं ते मी डायबेटिक आहे, तर माझा 6.20 झाला आहे आपला HbA1c. आणि फास्टिंग शुगर माझी 135 होती, म्हणजे अगदीच थोडी वाढलेली. आणि 180 माझं PP sugar आहे, त्याच्यामुळं काही विशेष नाही आहे. फक्त गोळी थोडासा माझा सकाळचा जो डोस आहे ना तो डॉक्टरनी थोडासा अगदी थोडासा वाढवलेला आहे, 1 मिलीग्रॅम एवढा. आणि आता काही विशेष नाही आहे, ठीक आहे. असंही डायबेटिक लोकांना थोडंसं म्हणजे क्युअर व्हायला वेळ लागतो. तसं डायबिटीज रिव्हर्स करायचं म्हणजे खूपच कंट्रोल लागतो बरं का. डायबिटीज रिव्हर्स करणं इतकं पण सोपं नाही आहे, करता येतं बरं का डायबिटीज रिव्हर्स. म्हणजे तुम्हाला तुमचा जो डायबिटीज आहे ना तो तुम्हाला रिव्हर्स पण करता येतो, तुमच्या गोळ्या पण बंद करता येतात, पण खूप खूप त्याला मेहनत आहे.
ते आपण इकडे आता देवाला आधी naivedya दाखवून घेऊया. इकडे मी आमटी वरण केलेली आहे. हे आहे दूध, बटाट्याची भाजी, त्यानंतर पुरणपोळी आणि ते पापड आणि भात पण ठेवायचे. हे झाले तूप. आम्ही वरण काही वेगळं करत नाही, त्याच्यामुळं तूप घातलं.
तुळशीपत्राशिवाय श्रीरामांना naivedya नाही देवाला, त्यामुळे तुळशीपत्र. पण दाखवे देवाला naivedya. हे माझं टॉवेल जरा ठेवते बाजूला. मग इथे ठेवा.
येणार नाही का?
इथे
येतोय.
पाणी सोडा. नैवेद्यम समर्पयामी असं म्हणायचं.
जय श्रीराम, जय बजरंग.
जय श्रीराम, जय श्रीराम.
तेव्हा आमची भीती गाळण उडते. तू आमचाही तसाच कर्तव्य कठोरतेने न्याय करशील का? की आम्ही निवडक अपराधांना कुटिलतेने सोडवतो तसा काही मार्ग आहे?
तर मंडळी तुम्ही म्हणाल हे इकडं काय चाललंय, तर सोहम किनी एक लेख वाचतो आहे मराठीमध्ये, त्याला वाचता येते काय ते आम्ही बघतोय, कारण तो मराठीमधून शिकलेला नाही आहे. marathi त्याला विषयच नव्हता. त्याने पण त्याच्या कॉलेजमध्ये मराठीमध्ये पण पॉडकास्ट केलेले आहेत आणि आम्हाला त्याचं ते विशेष वाटतं की तो marathi वाचतो. आमच्या डॉलूला पण थोडा प्रॉब्लेम आहे मराठीचा, कारण ती लहानपणापासून CBSEमध्ये शिकले, सोहम पण CBSEमध्ये शिकला आणि त्यांच्या स्कूलमध्ये की नाही त्यांना marathi हा विषय नव्हता. आता कंपल्सरी विषय आहे marathi, पण सोहमच्या वेळेला अजिबात marathi विषय नव्हता आणि डॉलूला थोडासा अवघड जातोय तो सध्या पण. आणि सोहमला येते आमच्या marathi वगैरे वाचायला. तर इकडं आम्ही जेवणं वगैरे झालेली आहेत आणि इकडं खाल्लं आहे आम्ही मस्त पान. साहेबांनी आमच्या सगळा पानाचा मसाल्याचा जो डब्बा होता ना माझा, तो पानाचा डब्बा बनवला आहे <laughs> आणि त्याच्यामध्ये की नाही गुलकंद वगैरे सगळं असं म्हणजे तयारी करून ठेवलेलं आहे, कधी पण पान खाता येईल असं.
यावर माझा खूप गाढ विश्वास आहे. जय श्रीराम. अभय भंडारी.
भारी लेखलं यांनी <laughs> देवाला सगळं.
ते सगळं तसं बघायला गेलं त्यांनी फक्त जरा marathi चांगली वापरले आणि हे केले, नाही तर ते सगळं माहीतच आहे की लोकांना, सगळ्यांना माहीत आहे ते.
माहिती आहे, पण बाकी लिखाणात येणं शक्य आहे सोहम. लिखाण जे करते ना त्याला महत्व आहे. तू marathi चांगलं वाचलेस की
मी पण वाचतोय बरं का.
नाही, पण तुम्ही वाचशील हो, पण सोमला marathi विषयच नव्हता ना. ओ आई पण शिकला नाही तो.
डॉलीला वाचायला येत नाही म्हणते. डॉली म्हणते हिंदी आणि marathi मला वाचताच येत नाही.
डॉलला हां, सोम हिंदी शिकलाय, आपण जर marathi नव्हतं त्याला.
हिंदी शिकलोय की मी.
पण डॉलीला हिंदीनी marathi जरा अवघड जाते तिला. संस्कृत आणि कंपल्सरी आहे म्हणे त्यांना दहावीला.
काय नसतं संस्कृतमध्ये. ते शाळेत जे संस्कृत शिकवतात त्यांना बोलता येणारच नाही तुम्हाला.
कारण कसं शब्द, एक शब्द कसा बनतोय, त्याच्या पाठीमागचं व्याकरण काय, हे नाही शिकवत. ते नुसतं काय पठती पठती पठंती असं टेबल शिकवणार आणि फिल इन the blanks येणार तुमच्या ह्याच्यात. त्यानं काय संस्कृत शिकणं म्हणतात त्याला?
काय सांगायचं?
संस्कृत शिकायला 3-4 वर्षामध्ये आरामात संस्कृत शिकता येतंय, जर प्रॉपर शिकायला गेलं तर. ते एक पूर्ण मंकी मॅजिक म्हणून चॅनल आहे ना, तो गेलेला त्या गावात.
हम्म. ते संस्कृत बोलतात.
सगळी संस्कृत बोलतात एकापासून.
कुठं आहे ते गंगा?
साऊथ इंडियामध्ये कुठेतरी आहे का, कुठल्या तरी याच्यात, कन्याकुमारी इथं काय कुठेतरी आहे.
हम्म.
तर सगळी संस्कृत बोलतात आणि सगळी नुसतं तिथं गुरुकुल वगैरे आहे, मग तिथं पठण कर, हां, पठण वगैरे करत असतात.
म्हणजे पूर्वीच्या पद्धती.
असं काय काय भरपूर काय काय आहे तिथं.
बरीच की. मी आजच ऐकालो असे संस्कृत ग तिथे बोलतात हे.
मत्तूर, मत्तूर म्हणून आहे.
मग तर कुठे आहे? कुठल्या कर्नाटकामध्ये?
कर्नाटकामध्ये. कर्नाटकामध्ये.
कर्नाटकातले लोक हुशार आहेत नी मग. मत्तूर.
वाच किती.
गुगल केलं तर सगळीकडे समजते म्हणा आजकाल.
Mattur, a village in Shivamogga district of Karnataka, Sanskrit village of India.
काय नाव?
Mattur,
Mattur, Mattur.
Mattur. कुठल्या ह्याच्यामध्ये आहे?
Shivamogga.
Shivamogga.
Shivamogga district ना?